श्री स्वामी समर्थ. नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. कोपरीच्या श्री स्वामी समर्थ मठातून सध्या आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेलो आहोत. आज श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिनाचा सोहळा मोठ्या उत्साहात, आनंदात ठाण्यात संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतो आणि समर्थ महाराजांच्या मठामध्ये आज दर्शन घेण्यासाठी ठाणेकरांची प्रचंड गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि शहरापासून थोडंसं दूर असलेल्या या स्वामीच्या मठामध्ये आपण बघू शकतो प्रचंड अशी आज भाविकांची गर्दी, हा भाविकांचा जनसमुदाय येथे आलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि पादुकांचं दर्शन घेण्यासाठी आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात भक्तजन मठामध्ये येताना आपल्याला पाहायला मिळतात. ठाणे लाईव्हच्या माध्यमातून ही सगळी लाईव्ह दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचत आहोत. महाराजांच्या पादुकांचं हे लाईव्ह दर्शन आम्ही आपल्यापर्यंत ठाणे लाईव्हच्या माध्यमातून घडवत आहोत. आणि समोर आपण जर बघू शकतो सुंदर अशी फळांची आरास आपल्याला पाहायला मिळते आणि स्वामी समर्थ महाराज मठातील आपण बघू शकतो हे दृश्य. आज इथे येण्यासाठी कोपरीच्या अष्टविनायक चौक परिसरातून संपूर्णतः मोफत रिक्षाची सेवाही ठेवण्यात आलेली आहे आणि आज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधून मठामध्ये भाविकांची अलोट गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते आणि संपूर्ण या परिसरामध्ये एक भक्तिमय वातावरण आपल्याला पाहायला मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे मंदिर प्रशासनाच्या वतीने आज महाप्रसादाची ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. मंदिर प्रशासनाचे विश्वस्त मंडळी आपल्यासोबत जोडलेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आज स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन सोहळा, प्रचंड अशी भाविकांची गर्दी पाहायला मिळते.
आमचा हा सोहळा दरवर्षी आम्ही 36-37 वर्षापासून आम्ही हा सोहळा करतो. दरवर्षी लाखो भाविक ह्या सोहळ्यासाठी उपस्थित राहतात. हा सोहळा पहिल्या वर्षी बापूशेठ पाटील यांनी अष्टविनायक मंदिराची स्थापना केली. त्या दिवसापासून आजतागायत अविरतपणे हा सोहळा चालू आहे. या सोहळ्यासाठी दत्तजयंती, गुरुपौर्णिमा असे विविध प्रकारचे उत्सव या क्षेत्रामध्ये साजरा केले जातात. मी या सर्व भक्तगणांना आवाहन करतो की त्यांनी जरूर या दर्शनाला लाभ घ्यावा.
आज कोणकोणत्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं? महाप्रसादही ठेवण्यात आले.
सकाळी स्वामींना आरती दुपारी झाली, त्यानंतर स्वामींना अभिषेक झाला, पादुका पूजन झालं, त्यानंतर साडेदशी आरती, नैवेद्य आरती झाली आणि आता सध्या 11:30 ते संध्याकाळी 4पर्यंत महाप्रसाद सुरू आहे. त्यानंतर महाप्रसादानंतर 12:30 वाजता 56 भोगाचा नैवेद्य स्वामींना अर्पण केला जाईल. त्यानंतर संध्याकाळी 12:30 वाजता स्वामींचा पालखी सोहळा होईल आणि त्यानंतर रात्री 10 वाजता या कार्यक्रमाची समाप्ती होईल.
सर, आज मोठ्या प्रमाणात मोफत रिक्षाची सेवा ठेवण्यात आलेली आहे भक्तजनांसाठी.
विश्वस्त मंडळातर्फे आणि लोकांना गैरसोय होऊ नये, उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून त्यांच्याकडे एक मोफत रिक्षाची सोय आम्ही केलेली आहे. तर सर्व भाविकांना माझी विनंती आहे की त्यांनी त्या सेवेचा लाभ घ्यावा.
नक्कीच आपण बघू शकतो इथे येणाऱ्या सर्व भक्तजनांसाठी मोफत रिक्षाची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे आणि सकाळपासूनच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाप्रसादही सुरू आहे 4 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर 56 प्रसादाचा नैवेद्य दाखविला जाणार आहे. संध्याकाळी पालखी सोहळा असणार आहे आणि या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो भक्तजन इथे येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि भाविकांची अलोट गर्दी आपल्याला कोपरीच्या श्री स्वामी समर्थ महाराज मठात झालेली पाहायला मिळते आणि मोठ्या प्रमाणात भक्तजन इथे येताना आपल्याला पाहायला मिळतात. ताई, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात आज गर्दी मठात झालेली आहे,
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपल्याकडे उत्सव आहे आणि आज सुट्टी असल्याकारणाने बऱ्याच लोकांनी त्याचा फायदा घेऊन स्वामींचं दर्शन घेतलं.
कोणकोणत्या कार्यक्रमांचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे?
आज आपल्याकडे स्वामींचा जन्मदिवस आहे, त्याच्याकरता सकाळी आपण सारामृताचं पारायण केलं आणि चैत्र नवरात्र होतं, त्याच्याकरता आपण देवीचंही वाचन आज करून घेतलं. यावेळेला आपल्याकडे आपण सहस्रचंडी करणार आहोत, तर तो कार्यक्रम आपला 4 आणि 5 तारखेला आहे. त्या दिवशी ज्यांना कोणाला लाभ घ्यायचा असेल त्यांनी येऊन इथे येऊन दर्शन घ्यावं.
नक्कीच आपण बघू शकतो प्रचंड अशी ही गर्दी आज मठामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. शहरापासून थोडंसं दूर असल्यामुळे इथे मोफत रिक्षाचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आपण बघू शकतो मठामध्ये आज भाविक मोठ्या प्रमाणात येत आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिनाचा हा सोहळा जो आहे तो ठाण्यात अगदी भक्तिभावाने साजरा करण्यात येतो आणि महत्त्वाचं म्हणजे इथे येणाऱ्या सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि ही गर्दी आपण जर पाहिली तर प्रचंड अशी गर्दी आहे. दुचाकी आतमध्ये येतात, चार चाक्यांना आतमध्ये सोडलं जात नाहीये, परंतु बाहेर जिथे अष्टविनायक चौक कोपरीचा आहे तिथून ते मठापर्यंत येण्यासाठी पूर्णतः संपूर्ण मोफत सेवा जी आहे ती मंडळ प्रशासनाच्या माध्यमातून, रिक्षाच्या माध्यमातून पुरवली जाते. आणि आज आपण बघू शकतो ही गर्दी भाविकांची झालेली पाहायला मिळते आणि सुंदर असं व्यवस्थापन मंडळ मंदिर प्रशासनाच्या वतीने, मठ प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेला आहे. भाविकांना इथे येण्यासाठी ही सगळी व्यवस्था आपल्याला पाहायला मिळते. सायंकाळी पालखी सोहळा असणार आहे. पोलीस प्रशासनही आपल्याला पाहायला मिळते, त्यांच्या माध्यमातूनही इथे चोख पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळते, जेणेकरून जे भाविक इथे येतील त्यांना कोणत्याही प्रकारे अडचणींचा सामना करावा लागू नये. आणि आपण पुन्हा एकदा मठाच्या गाभाऱ्यात जाणार आहोत आणि तेथीलही दृश्य आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. खरं तर सुंदर असं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि इथे आल्याच्या नंतर सर्व भक्तजनांना प्रसन्न वाटतंय. आणि समोरच्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो सुंदर अशी फळांची आरास आपल्याला स्वामींच्या प्रतिमेच्या भोवती पाहायला मिळते.
चला पटापट, चला पटापट, थांबू नका. ज्याचं दर्शन झालं तरी महाप्रसाद घ्यायला जा. चला दर्शन झालं, चला ताई, चला पटापट आतमध्ये चला बाहेर.
इथे बाहेर उभे राहा.
काही मुद्रा करू नका, कृपा करू. आता जो सांभाळा, पाठीमागं बघा, पाठीमागं तुम्हाला अंगावर पडायचं. चला दर्शन झालं तरी पटापट चला बाहेर. सरका ताई, आत्मा सरका, ताई ताई आत्मा ताई, चला प्लीज प्लीज. स्वामी समर्थ ताई सरका, दादा ये जरा, भाऊ ये पटापट. थोडा आत्मा सरका ताई, सरका सरका आत्मा, सरका आत्मा, जा. आत्मा सरका, आत्मा सरका. चला ज्याचं दर्शन झालं त्यांनी महाप्रसाद घ्यायला जायचं. पाठी महाप्रसाद चालू आहे. दर्शन झालं तरी महाप्रसाद घ्यायला जा, महाप्रसाद चालू आहे.
प्रचंड ऊन असल्यामुळे मठ प्रशासनाच्या वतीने पाण्याची व्यवस्था असेल, इथून मठातून अष्टविनायक चौक कोपरी येथे जाण्यासाठी भाविकांना आणण्यासाठी मोफत बस रिक्षाची व्यवस्था असेल, सगळं काही जे आहे ते आज करण्यात आलेलं आहे. आणि हा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय, हा संपूर्ण भक्तिमय सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि ही मठातली सगळी दृश्य आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. हे लाईव्ह दर्शन आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत घडवत आहोत. आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनाचा हा सोहळा आपल्या ठाण्यात मोठ्या भक्तिभावाने संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सुंदर अशी ही फळांची आरास स्वामींच्या प्रतिमेच्या भोवती करण्यात आलेली आहे आणि प्रचंड ऊन असतानाही, तळपतं ऊन असतानाही भाविकांची भक्ती काही कमी झालेली नाहीये. भाविक मोठ्या प्रमाणात मठात येत आहेत आणि संपूर्ण ही व्यवस्था मठ प्रशासनाच्या वतीने, विश्वस्त मंडळाच्या वतीने करण्यात आलेली आहे. आणि भाविक आपण बघू शकतोय तळपत्या उन्हात थांबून दर्शनासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आज सायंकाळीही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पालखी सोहळा असणार आहे. आता महाप्रसाद सुरू आहे आणि मठातली ही सगळी दृश्य आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत.
या पटापट, या पटापट, या पटापट. काही आतमध्ये सरका, सरका आतमध्ये. ज्याचं दर्शन झालं तरी महाप्रसाद घ्यायचा पाठीमागं. मागं महाप्रसाद चालू आहे, महाप्रसाद घ्यायचा. चला पटापट.
ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आता ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
या पटापट, चला चला. ज्याचं दर्शन झालं तरी महाप्रसाद घ्या मागं. महाप्रसाद चालू आहे. चला पटापट, चला पटापट.